भुसावळ येथे अस्थिरक्षा विसर्जनातून लावले स्मृतीचे वृक्ष. देशमुख व शिंदे परिवारने केला पर्यावरण जागर प्रतिष्ठानचा उपक्रम. भुसावळ येथील नुकतेच निलेश देशमुख यांच्या आई श्रीमती सुनंदा देशमुख यांचे दुःखद निधन झाल्याने त्यांनी व त्यांचे बहीण रेणुका पाटील, पाहुणे किशोर पाटील व के अनिल पाटील यांनी श्रीमती सुनंदा देशमुख या आईच्या अस्थी व रक्षा नदीत न टाकता खड्ड्यांमध्ये टाकून त्यावर स्मृतीचे वड, पिंपळ, बकुळ, कंदम, करंज आदी वृक्ष, ट्री गार्ड स्मृतीचे पाच वृक्ष लावले आहे. पूर्णविराम. वृक्ष लावण्याच्या वेळी ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या के ज्योती दिदी यांनी देशमुख परिवाराने अस्थिरक्षा विसर्जनातून स्मृतीचे वृक्ष लावले. वृक्षांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतोच, पण आपले आरोग्यही चांगले राहते, प्रदूषण रोखण्यास मदत होते. म्हणून प्रत्येकाने वृक्ष लावणे आवश्यक आहे. नाना पाटील यांनी देशमुख परिवार व शिंदे परिवार यांनी पर्यावरण जागा प्रतिष्ठानच्या उपक्रमात सहभाग घेऊन अस्थिरक्षा विसर्जनातून आईचे स्मृतीचे वृक्ष लावले व जल प्रदूषण वाचवण्यासाठी सुद्धा कार्य केलं, याबद्दल त्या परिवारांना धन्यवाद दिले. यावेळी वेणुमाता H D Pardeshi, I S Shekokare, Shrimati Shubhangi Patil, Anil भाई व इतर नातेवाईक उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
लावण्याचा उद्देश हाच एक आहे की पर्यावरण वाचवणे आणि जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा सगळ्या मानवजातीला मिळाला पाहिजे. आज आम्ही हे वडाचं झाड जसं सगळ्यांना सावली देतं म्हणून वडाचं झाड चूज केले की माझ्या आईने आयुष्यभर फक्त सगळ्यांना सावली दिली, म्हणून तिच्या स्मृतिप्रित्यर्थ वडाचं झाड निवडून आम्ही ते वृक्षारोपण केलं आहे.
आज वर्तमान समय प्रदूषण दिन प्रतिदिन बढ़ता जा रहा है और उसके कारण बीमारियां भी बढ़ती जा रही है। लेकिन इस स्थिति में हमारे पास एक सुझाव है कि हर जगह वृक्षारोपण करना चाहिए। जैसे कि पर्यावरण बढ़ेगा, उसके कारण ये बीमारियां ख़त्म हो जाएगी और हमारा भारत देश हरा भरा हो जाएगा। इसलिए पर्यावरण की इस समय अति आवश्यकता है और आज हमने ये शुभ कार्य यहाँ पर किया वृक्षारोपण का, जो आप सबके सामने हमने यहाँ वड़ का झाड़ या वड़ का।
प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वर विश्वविद्यालय के द्वारा आज ये वृक्षारोपण का कार्य जो किया है, तो इस उपलक्ष्य में किया कि जो हमारे इस विद्यालय के अंदर ये सुनंदा माता जो आते थे, तो उनके अंतिम संस्कार जो किया, तो वो जैसे वो अंतिम संस्कार का की जो राख है तो वो जल में न डालते हुए, क्योंकि जल प्रदूषण होता है, तो इससे अच्छा तो वो राख अगर हम उससे पौधे में अगर कोई पौधा लगाते हैं व ज़मीन में डालते हैं तो वो खाद होती है और उतना प्रदूषण हम उसका बचाव कर सकते हैं। तो इसलिए क्योंकि आज देखा जाता है कि हर जगह पर प्रदूषण बढ़ता जा रहा है और प्रदूषण।